चला तर मग शेतकरी बांधवांनो, लगनसराई व निवडणुकीची रणधुमाळी नक्कीच संपली असणार आहे. या निवडणुकीमध्ये जो कोणी निवडून यायचा तो निवडून येणारच आहे, परंतु शेतकरी या नात्याने आपल्याला निवडण्याची गरज आहे तर बियाणे निवडणे. आपला खरीप हंगाम लवकरच सुरू होतो आहे, त्यासाठी आपल्याला खरीप पूर्व तयारी करून ठेवावी लागते. आणि हा जो मे महिना आहे, मेची सुरुवात आहे, या महिन्यामध्ये आपल्याला बियाणे निवडणे ही सगळ्यात महत्त्वाची व मुख्य अशी जबाबदारी शेतकरी या नात्याने पार पाडावी लागते. विदर्भामध्ये मुख्यतः बुलढाणा जिल्हा सोयाबीन हे पीक मुख्य पीक आहे आणि सोयाबीन पिकावरच आपली संपूर्ण दारोमदार असल्याने सोयाबीन उत्पन्न कशा पद्धतीने वाढवता येईल यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Yogeshwar Sarode, कृषी सहाय्यक चिखली, आपलं पुनश्च एकदा माझ्या Yogeshwar Sarode या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आपण चर्चा केल्याप्रमाणे सोयाबीन उत्पन्न वाढीसाठी कोणकोणत्या गोष्टी जबाब महत्त्वाच्या असतात हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. आमचे विभागीय कृषी सहसंचालक श्री तोटावर सर यांनी सोयाबीन या पिकाची अष्टसूत्री, ज्यामध्ये सोयाबीन उत्पन्न वाढीवर कसा भर देता येईल ही समजावून सांगितली आहे. त्या अष्टसूत्रीमध्ये सर्वात महत्त्वाचं ठरतं आहे ती म्हणजे सोयाबीनची प्रतवारी, ज्याला आपण ग्रेडिंग म्हणतो. सोयाबीन प्रतवारी म्हणजे सोयाबीन बियाण्याची निवड करून ठेवणे. त्यानंतर उगवण शक्ती तपासणे म्हणजे जर्मिनेशन टेस्ट घेणे. जर्मिनेशन टेस्टवरून सोयाबीनच्या बियाण्याचं प्रमाण आपण ठरवू शकतो. त्यानंतर बीज प्रक्रिया. चौथा आहे वाणाची निवड, म्हणजे कोणती व्हरायटी आपण घेतली पाहिजे. आपल्या वातावरणामध्ये आवश्यक असलेल्या सर्व घटकांचा विचार करून सोयाबीनचं कोणतं बियाणं पेरायचं, हे झालं वाणाची निवड. त्यानंतर पेरणी पद्धती, सहाला आहे पेरणीची खोली, त्यानंतर खत व्यवस्थापन आणि शेवटचं तण व कीड व्यवस्थापन. अशा पद्धतीनं सोयाबीनची अष्टसूत्री ही उत्पन्न वाढीसाठी मदतशीर ठरते. या अष्टसूत्रीपैकी महत्त्वाचे असलेले प्रतवारी करणे, उगवण शक्ती तपासणे व बीज प्रक्रिया करणे या मुख्य तीन गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर सोयाबीन पेरणी करत असताना किंवा सोयाबीनचं बियाणं निवड करत असताना कोणकोणत्या गोष्टी प्रामुख्याने लक्षात घेतल्या पाहिजे. त्यामध्ये शेतकऱ्यांचा असा समज असतो की सोयाबीनचं बियाणं किंवा कोणतंही बियाणं आपण दरवर्षी नवीनच घेतलं पाहिजे का, तर नाही. सोयाबीन हे सेल्फ पॉलिनेटेड पीक असल्याने म्हणजे स्वपरागी परागीभवन पद्धतीचं पीक असल्याने यामध्ये भेसळ होण्याची म्हणजे पेरणी पेरणीनंतर भेसळ होण्याची शक्यता खूपच कमी असते. त्यामुळे एकदा आपण घेतलेलं बियाणं हे आपण वर्षानुवर्षे वापरू शकतो. त्यामध्ये आपण जे बियाणं घरच्या घरी राखून ठेवतो, त्या राखून ठेवलेलं चांगल्या पद्धतीचं बियाणं आपल्याला पेरण्यासाठी निवडायचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अष्टसूत्रीमध्ये दिल्यापैकी प्रतवारी करणे, म्हणजे सोयाबीनचं बियाणं निवडून ठेवणे, ज्यामध्ये आपण खेड्या भागामध्ये किंवा सगळीकडे सध्या आता प्रचलित झाले स्पायरल सेपरेटर, जे असं गोल गोल फिरून सोयाबीनची प्रतवारी करतं. त्या स्पायरल सेपरेटरच्या सहाय्यानेसुद्धा आपण प्रतवारी करू शकतो किंवा मग ज्या ठिकाणी सीड प्रोसेसिंग प्लांट्स असतील त्या प्लांट्समध्ये नेऊनसुद्धा आपण प्रतवारी करू शकतो. किंवा मग घरच्या घरी खेड्या भागामध्ये आपण पाहतो ज्या शेतकरी महिला असतात त्या या महिन्यामध्ये मुख्यतः एप्रिल आणि मेमध्ये घरीच बियाणे तयार करत असतात. त्या पद्धतीनं आपल्याला बियाणे तयार करून ठेवायचं आहे. त्यानंतर बियाणाची प्रतवारी म्हणजे बियाण्याची निवड झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो येतो तो म्हणजे जर्मिनेशन टेस्ट, उगवण शक्ती तपासणी. तर उगवण शक्ती तपासण्याचे फायदे काय आहेत? आपण आपल्या शेतामध्ये जे बी जे बियाणं पेरणार आहोत ते बियाणं चांगल्या दर्जाचं आहे का हे सुद्धा आपल्याला कळून येते. त्यानंतर बियाणं उगवण शक्ती, बियाण्याची उगवण शक्तीसुद्धा आपल्याला माहिती होते, जेणेकरून आपल्या शेतामध्ये आपण बियाण्याचं प्रमाण किती ठेवायचं आहे, म्हणजे एकरी किती प्रमाणात बियाणं पेरायचं हे सुद्धा आपल्याला माहिती होते. सर्वात महत्त्वाचं आपण म्हणतो की उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे. तर सोयाबीनच्या उत्पादन खर्चात बचत होण्यासाठी आपण जे घरी ठेवलेलं बियाणं आहे तेच बियाणं वापरणं खूप महत्त्वाचं आहे. आता आपण सध्या बघतो सोयाबीनचा जो भाव आहे तो अत्यंत कमी आहे, परंतु जर आपण मार्केटमध्ये नवीन बियाणं खरेदी करण्यास गेलो तर मार् आताच्या सोयाबीनच्या विक्री भावापेक्षा दीड ते दोन पट सोयाबीनचं बियाणं आपल्याला महाग असं भेटू शकतं. त्यामुळं आपल्या घरच्या घरीच चांगल्या दर्जाचं चांगलं वाण जर आपण तयार करून ठेवलं असेल तर तेच बियाणं आपल्याला येणाऱ्या हंगामामध्ये पेरण्यासाठी उपयुक्त ठरतं. तर सोयाबीनची उगवण शक्ती तपासत असताना ती किमान तीन वेळा तपासली गेली पाहिजे. एकदा जेव्हा आपण सोयाबीन साठवणूक करतो तेव्हा, त्यानंतर साठवणुकीनंतर म्हणजे मध्ये एकदा आणि पेरणीपूर्वी, की ज्याच्यासाठी आता आपला हा महिना सोयाबीन उगवण शक्ती तपासणे यासाठी खूप महत्त्वाचा किंवा क्रुशियल असा पिरियड आपण त्याला म्हणू शकतो. तर सोयाबीनची उगवण शक्ती तपासण्यासाठी कोणकोणत्या पद्धती आहेत? त्यामध्ये एक गोणपाट, ज्याला आपण पोतं म्हणतो, त्या पोत्यामध्ये सोयाबीनचे शंभर दाणे टाकून ते सुद्धा आपण सोयाबीनची उगवण शक्ती तपासू शकतो. त्याचप्रमाणे वर्तमानपत्र, म्हणजे आपल्या घरी जे न्यूजपेपर असतात, एकदा वापरून झालेला, एकदा वाचून झालेला न्यूजपेपर, तो सुद्धा आपण गोणपाट किंवा पोत्याच्या ऐवजी उगवण शक्ती तपासण्यासाठी वापरू शकतो. त्यानंतर तिसरी पद्धत आहे मातीत सोयाबीन रुजवणे किंवा वाळू वाळू मिश्रित मातीमध्ये सोयाबीन रुजवणे, ज्यामध्ये जर्मिनेशन आपल्याला दिसून येतं. आणि चौथा जो फास्ट आणि क्विक असा होणारा तो आहे पाण्यात भिजवणे. एका ग्लासामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये सोयाबीनचे पन्नास किंवा शंभर दाणे त्यात टाकायचे. त्यानंतर किती दाणेला ओळ्या पडतात त्यानुसार सोयाबीनचं जर्मिनेशन आपण बघू शकतो. पण या याचीमध्ये थोडीशी ॲक्युरसी कमी असते. तर सर्वात सोपी आणि सरळ पद्धत म्हणजे गोणपाट किंवा पोतं यामध्ये सोयाबीन गुंडाळून ठेवून ती चेक करणे हीच चांगली एक पद्धत या ठिकाणी आहे. त्यामध्ये आपण एक पोतं घेऊन त्याला ओलं करायचं, त्यामध्ये शंभर दाणे टाकायचे आणि सतत चार पाच दिवस त्यावरती पाणी शिंपडून पाचव्या दिवसानंतर त्यामध्ये किती दाण्याला अंकुर आले हे बघायचं. जर सत्तर ते पंच्याहत्तर टक्के जर्मिनेशन असेल तर आपण शिफारस केलेल्यानुसार पंच्याहत्तर किलो प्रति हेक्टरसाठी किंवा तीस किलो प्रति एकरसाठी बियाणं आपण वापरू शकतो. तर गोणपाट किंवा पोत्याचा वापर करून उगवण शक्ती कशी तपासायची हे आपल्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या सहकारी अर्चना खेडकर मॅडम आपल्याला दाखवणारच आहेत.
आणि आपला जो खरीप हंगाम आहे तर तो व्यवस्थितरित्या झाला पाहिजे, पिकाचं उत्पन्न व्यवस्थित आलं पाहिजे, यासाठी घरच्या घरी बियाणं जर आपण पेरणार आहोत तर त्यासाठी पेरणीच्या अगोदर बियाणाची उगवण क्षमता तपासणी करायची. उगवण क्षमता तपासणी करण्यासाठी तुम्ही जे बियाणं पेरणीसाठी ठेवलेलं आहे ते पोत्यातून सरळ पोत्यामध्ये हात घालून एक मूठ सोयाबीनचं बियाणं काढून घ्यायचं आणि अशा प्रकारचा एक गोणपाट अंथरून ओला करून घ्यायचा आणि त्यावर सोयाबीनच्या दहा दहा बियाणाच्या दहा रांगा म्हणजेच शंभर बिया अंथरायच्या आणि त्यानंतर त्याची गुंडाळी अशा प्रकारची गुंडाळी करून ठेवायची. गुंडाळी केल्याच्या नंतर तुम्ही त्याला रोज सकाळ संध्याकाळ हे जे पोतं आहे ते पाणी टाकून ओलं करायचं आणि तिसऱ्या दिवशी उघडून पाहायचं. पाहिल्याच्या नंतर जर यामध्ये सत्तरपेक्षा जास्त बियाला कोंब आलेले असतील तर ते बियाणं पेरणीसाठी योग्य आहे, अशा बियाणाची तुम्ही पेरणी करू शकता. आणि अशा प्रकारचं जे प्रा हे आहे प्रात्यक्षिक आहे तर ते फक्त सोयाबीनच नाही तर तूर, मूग, उडीद या बियाणाचं सुद्धा तुम्ही घरच्या घरी तपासणी करू शकता. त्याचबरोबर उगवण क्षमता तपासणी केल्याच्या नंतर आपल्याला बीज बिया बियाणं रोगमुक्त राहण्यासाठी पीक आप पिकावर आपल्या कोणत्या प्रकारचे कीड किंवा रोग येऊ नये यासाठी बियाणाला बीज प्रक्रिया करायची. तर बीज प्रक्रियामध्ये तुम्ही अगोदर सुरुवातीला रासायनिकची बीज प्रक्रिया करायची आणि त्यानंतर जैविकची करायची. रासायनिकमध्ये तुम्ही कार्बनडेन्झिम, थायोमेथॉक्झाम यासारखे औषधे वापरू शकता आणि जैविकमध्ये ट्रायकोडर्मा, रायझोबियम, पी एस बीची बीज प्रक्रिया करायची. रासायनिक बीज प्रक्रिया तुम्ही एक महिना अगोदरही करून ठेवू शकता. सध्या सध्याचा सीझन म्हणजे बीज प्रक्रिया करण्यासाठी योग्य आहे आणि जैविकचं फक्त पेरणीच्या अगोदर अर्धा तास जैविकची बीज प्रक्रिया करायची. त्याचबरोबर आपल्या गावामध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव मागच्या वर्षी जास्त प्रमाणात झाला होता, तर त्यासाठी सुद्धा आपण आताच उपाययोजना करायच्या. आता सध्या शेतामध्ये जे बोरीचे, बाबळीचे आणि लिंबाचे झाडं असतील तर त्याची छाटणी करायची आणि जर झाडं छोटे असतील आणि शक्य असेल फवारणी करणं तर त्यावर कीटकनाशकाची फवारणी करायची. म्हणजे हे जे हुमणी अळीचे जे भुंगे असतात तर ते या झाडावरच राहतात आणि त्याच झाडाचे पानं खातात आणि त्याच शेतामध्ये जवळपास जाऊन ते नांगरलेल्या जमिनीमध्ये अंडी टाकतात. अंडी टाकल्याच्या नंतर मग त्यापासून आळ्यांना सुरुवात होते. आता जर उपाययोजना केली तर पुढचा जो खर्च आहे तो कमी हो कमी होणार आहे. आणि या झाडावर फवारणी करू शकता किंवा छाटणी करू शकता. त्याचबरोबर पेरणीच्या अगोदर तुम्ही जे खतं वापरणार आहे तर त्या खतामध्ये मिक्स करून मेटेरायझिम ॲनिसोप्ले नावाचं एक जैविक बुरशीनाशक आहे ते जर वापरलं तर त्याने सुद्धा तुमचा प्रादुर्भाव कमी होईल. त्याचबरोबर क्लोरोपायरिफॉस सुद्धा येतं तर त्याची ते सुद्धा तुम्ही खतामध्ये मिक्स करून टाकू शकता. जर अशा प्रकारे जर केलं तर हुमणी अळीचाही प्रादुर्भाव कमी होईल आणि हे एका शेतकऱ्याने करून चालणार नाही तर सर्वच शेतकऱ्यांना करावं लागणार आहे. आपण.
व्हिडिओत दर्शवल्याप्रमाणे आपण पोत्यामध्ये ठेवलेले किती दाणे याला अंकुर फुटला त्यावरून आपण जर्मिनेशन पर्सेंटेज काढतो व आपल्या आलेल्या सोयाबीनचं जर्मिनेशन यावरून बियाण्याचं प्रमाण आपल्याला ठरवायचं आहे. जर जर्मिनेशन पर्सेंटेज सत्तर टक्के असेल तर तीस किलो प्रति एकर आपण वापरू शकतो. त्यानंतर जर एकोणसत्तर टक्के असेल तर अर्धा किलो बियाणं आपल्याला वाढवायचं आहे. म्हणजे जर्मिनेशन पर्सेंटेज जर एका टक्क्याने आपला घटत असेल तर अर्धा किलो बियाणं आपल्याला पेरणीसाठी वाढवायचं आहे प्रति टक्क्यामागे. ज्यामध्ये जर साठ टक्क्यापर्यंत जर जर्मिनेशन पर्सेंटेज असेल तर दिलेल्या शिफारसीनुसार आपल्याला स्क्रीनवर दिसतच असेल की साठ टक्केपर्यंत असल्यास किती बियाणं वापरायचं, परंतु त्यापेक्षा कमी जर जर्मिनेशन पर्सेंटेज असेल तर ते बियाणं पेरण्यासाठी योग्य नाही आणि असे बियाणं आपण पेरल्यास आपला अनावश्यक खर्च होतो आणि दुबार पेरणीचा सुद्धा संकट आपल्याला पडू शकतं. त्यामुळं उगवण शक्ती तपासणे हे खूप महत्त्वाचं ठरतं. त्यानंतर दुसरा सर्वात महत्त्वाचा भाग तो म्हणजेच बीज प्रक्रिया. तर बीज प्रक्रिया म्हणजे काय? आपण बघतो ज्यावेळेस आपण पेरणी करतो, पेरणी केल्यानंतर आपल्या मातीमध्ये किंवा बियाण्याला लागूनच जे काही रोगाचे घटक असतात, जे काही पॅथोजन्स असतात, त्यामुळं आपल्या भविष्यात त्या पिकावरती रोग येऊ शकतो. तर अशा रोगांना टाळण्यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया करणं हे खूप महत्त्वाचं असतं. बीज प्रक्रिया कशासाठी करायची, बीज प्रक्रियेचे फायदे काय? तर सीड बोर्न किंवा सॉईल बोर्न जे डिसीजेस असतात म्हणजेच मातीमुळे होणारे किंवा बियाण्यामुळे होणारे रोग, त्यापासून आपल्याला मुक्तता मिळू शकते. आपण पेरलेल्या बियाण्याची उगवण शक्ती वाढते, जर्मिनेशन पर्सेंटेज वाढतं, ताकदवान आणि सशक्त असे रोपं त्या ठिकाणी तयार होतात व कीड व रोगापासून आपल्याला मुक्तता मिळू शकते.
आपण दरवर्षी पाहतो की सोयाबीन या पिकावरती खोडकिडा, चक्रीभुंगा या दोन रोगांचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात दिसून येतो आहे आणि ज्यावेळेस तो दिसून येतो तेव्हा ते जे कीड असतात ते सोयाबीन पिकाच्या खोडाच्या आतमध्ये गेलेले असतात, त्यामुळं त्याला बाहेरून कंट्रोल करणं हे शक्य होत नाही. त्यासाठी आपल्याला सीड ट्रीटमेंट म्हणजे बीज प्रक्रिया करून त्याला कंट्रोलसुद्धा करता येतं. म्हणजे भविष्यात आपली एक फवारणी आपण वाचू शकतो, एवढा मोठा होणारा खर्च आपण बीज प्रक्रियेच्या माध्यमातून वापरू शकतो. तर बीज प्रक्रिया करत असताना ती कशा पद्धतीने करायची, जैविक बीज प्रक्रिया करायची, रासायनिक करायची, कीटकनाशक वापरायचं की बुरशीनाशक वापरायचं? जर सगळेच वापरायचं असेल तर ते कशा पद्धतीने वापरायचे हा सुद्धा शेतकऱ्यासमोर प्रश्न असतो. परंतु एक सरळ साधी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची, आपण पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, गेल्या गेल्या आपल्याला म्हटलं जातं एफ आय आर नोंदवा किंवा एफ आय आर करा, तर तोच एफ आय आर आपल्याला बीज प्रक्रियेसाठी लक्षात ठेवायचा आहे. एफ आय आर, एफ म्हणजे fungicide, I for insecticide, R for rhizobium, म्हणजेच जे काही जैविक घटक असतील ते आपल्याला वापरायचे. या क्रमामध्ये आपल्याला ते वापरायचे. सर्वात अगोदर बुरशीनाशक वापरायचं, त्यानंतर कीटकनाशक व शेवटी आपल्याला जैविक वापरायचे. तर या सगळ्या गोष्टी वापरत असताना कोणते बुरशीनाशक आपण वापरले पाहिजे? तर बुरशीनाशक थायरम असेल, कार्बनडेन्झिम असेल, हे स्वस्त मिळणारे व चांगल्या दर्जाचे बुरशीनाशक आपण वापरू शकतो. थायरम, कार्बनडेन्झिम अडीच ग्राम प्रति किलो बियाण्यासाठी आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर आताच आपण सांगितल्याप्रमाणे सोयाबीनवरती खोडमाशी, चक्रीभुंगा या दोन किडींचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव दिसून येतो आहे, तर तो टाळण्यासाठी आपल्याला सीड ट्रीटमेंट करायची आहे. तर सीड ट्रीटमेंट करत असताना थायोमिथॉक्झम घटक असलेले कोणतेही कीटकनाशक किंवा इमिडाक्लोप्रिड जे चक्रीभुंग्यासाठी त्याचबरोबर खोड किड्यासाठी सुद्धा आपल्याला रिझल्ट देतं. इमॅ थायोमिथॉक्झम वापरायचं आहे आपल्याला सहा मिलीग्राम प्रति किलो बियाण्यासाठी, तर इमॅडाक्लोप्रिड वापरायचं आहे आपल्याला दीड मिलीग्राम प्रति किलो बियाण्यासाठी. तर बुरशीनाशक आणि कीटकनाशक यांचे एकत्रसुद्धा संयुगे आता बऱ्याचशा कंपनीने बनवले आहेत. उदाहरणार्थ सांगायचं झाल्यास वार्डन आहे, कॅस्केड आहे, इलेक्ट्रॉन आहेत, हे चांगल्या दर्जाचे, त्या ज्यामध्ये दोन्ही प्रकारे कीटकनाशक आणि बुरशीनाशक हे दोन्हीसुद्धा एकत्रित मिक्स केले ते सुद्धा आपण सोयाबीनची बीज प्रक्रिया करण्यासाठी वापरू शकतो. त्यानंतर बीज प्रक्रिया केल्यानंतर जीवाणू संवर्धक म्हणून आपल्याला रायझोबियम जॅपोनिकम नावाचा एक जैविक जीवाणू मिळतो, तो आपल्याला वापरायचा आहे. त्याचा फायदा असा होतो की हे नत्र स्थिरीकरण करण्यासाठी महत्त्वाचं ठरतं. सोयाबीन पिकाच्या मुळांवरती ज्या काही नोडल्स असतात, ज्या काही गाठी असतात, त्या वातावरणातील नायट्रोजन फिक्स करून सोयाबीनला पुरवण्याचं काम करतं. तर त्याची ताकद वाढवण्याचं काम राय रायझोबियम जापोनिकम करत असतं. त्याचबरोबर फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया म्हणजेच पी एस बी हे फॉस्फरस उपलब्ध करून देण्याचं काम करतं. त्या दोघांना आपल्याला अडीचशे ग्राम प्रति दहा किलो सीडसाठी किंवा अडीच ग्राम प्रति किलो बियाण्यासाठी आपण वापरू शकतो. तर त्यानंतर जैविक बुरशीनाशक आहे ट्रायकोडर्मा. ट्रायकोडर्मा हे नाव सगळ्यांनी ऐकलं आहे, आपण पण त्याला सहज घेतो, कारण कृषी विभागामार्फत ते दिलं जातं. जे फुकट मिळतं ते सहजच क्वचित दर्जाचं असतं असं म्हटलं जातं. परंतु कृषी विभागामार्फत किंवा कृषी विद्यापीठामार्फत आपल्याला जे काही घटक दिले जातात त्याची टेस्ट करूनच ते तुम्हाला दिले जातात. त्यापैकी मिळणारा एक आहे ट्रायकोडर्मा, की जो जैविक बुरशी, स्वतः ट्रायकोडर्मा हाच जैविक बुरशी आहे आणि तो सुद्धा बुरशीनाशकाचं काम करतो. अशा पद्धतीनं बियाण्याची ट्रीटमेंट म्हणजेच बियाण्याची बीज प्रक्रिया आपल्याला या सीझनमध्ये करायची आहे. आणि उर्वरित अष्टसूत्रीमधील बाकीच्या ज्या काही पाच घटक आहेत ते आपण पुढील व्हिडिओमध्ये घेऊन येणारच आहोत. त्यामध्ये वाणांची निवड करणे म्हणजेच कोणते वाण आपण घेतले पाहिजे यावरती आपण एक स्वतंत्र व्हिडिओ बनवू. तोपर्यंत आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. नमस्कार, धन्यवाद.